हाय हॅलो मैत्रिणो, श्री स्वामी समर्थ. हे पहा मैत्रिणो, माझे ना आता रोजचं घरातलं डेलीचं काम झालेलं आहे आणि मी आता कपड्याची माझी मशीन पण झालेली आहे. मी अर्धे कपडे ना हातावर धुतलेत आणि अर्धे मशीनला लावलेले आहेत आणि मला ते कपडे आता सुकायला घालायचे आहेत, त्यामुळे ना मी आता ना पहिले कपडे काढून घेते आणि ते कपडे आता लावणार आहे, नंतर दुसरे सुकत घालते. हे पहा, मी आता ना आलेली आहे आतमध्ये आणि मी ना इस्त्रीचे कपडे आहेत ना, जेवढे इस्त्री करायचे ना तेवढे लगेच चालू चालू बाहेर काढून ठेवते, कारण आम्ही त्या दिवशी शिर्डीला गेलतो ना, तिथून आलेले कपडे आहेत ना लगेच धुतले आणि इस्त्री करणार आहे. काय होतं मग भरपूर साचले ना, लई कंटाळा येतो कपड्याला इस्त्री करायला, म्हणून मग मी ना असे कपडे झाले ना चालू चालूच इस्त्री करून घेत असते, मग कंटाळा पण येत नाही आणि जास्त साचत पण नाही. ते पहा आता मी ना ते कपडे काढून ठेवले इस्त्रीचे आणि आता इथं ठेवत आहे मी रोजच्या आंघोळीचे कपडे. पहा आता इथं बाहेर येऊन ना मी बाथरूमपाशी टावेल वगैरे सुकलेले इथं सकाळी सुकत घातले होते आंघोळीचे. आता इथं टावेल वगैरे ठेवून रोजचे कपडे ना ठेवून देणारे आहे आणि इथं मी बसलेले आहे इस्त्री करायला, कारण आता बाकीचं काम आवरलेलं आहे पण जेवण नाही झालेलं अगोदर. मी अगोदर आता इस्त्री करून घेणार आहे. तर जरा लाईट आलेली फुल आणि छोटा बेबी पण आज घरी आहे, तो काल पाडला होता त्यामुळे त्याला मी आज स्कूलला नाही पाठवलं, तो माझ्यासोबत बसलेला. त्याला जरा जेवायला नाही व्यवस्थित म्हणून त्याला मी अलगद असं ॲपल दिलेला आहे कट करून, तो खाता आहे ॲपल. आणि ना हे पहा मैत्रिणी, आता माझी ना कपड्याला इस्त्री पण होत आलेली आहे आणि परत मला त्याला 4 वाजता क्लासला पण नेऊन सोडायचं आहे. आणि एका मैत्रिणीचा कॉल आला होता, तिच्या मुलाचा बड्डे, मला तिथं पण जायचं आहे. पण जाण्याच्या अगोदर ना मी पटकन आहे ना सगळ्या कपड्याला इस्त्री करून घेणार आहे, कारण गेलं ना थोडंफार गप्पा मारीत बसतं, त्यामुळे ना मी पटपट सगळ्या आता कपड्याला ना इस्त्री करून घेते. हा माझा ड्रेस आहे, मी त्याला पण इस्त्री केली, नवीनच आहे, एकच वेळेस घातला आहे, पण असं मला वाटलं त्याला इस्त्री करा, चुरगळ्यासारखा दिसला धुतल्यामुळं, म्हणून मी त्याला इस्त्री केली. आणि इथं मालकाची पॅन्ट घेतली इस्त्री करायला, पण मला त्याची ना पॅन्टची खालची हातशिलाई निघलेली दिसली, म्हणून मी चालू चालू लगेच हातशिलाई पण करून घेतली, कारण कुठं जायचं म्हणलं ना अचानक मग टाईम पण राहत नाही, म्हणून मला दिसली आता इस्त्री करताना, म्हणून त्याला पण मी हातशिलाई करून घेतली. पहा आता मालकाचे बी कपडे इस्त्री करून घेतले. माझे ना आता कपड्याची इस्त्री होत आलेली आहे, कारण मैत्रिणीचा 2-3 वेळेस फोन आलेला आहे या पटकन आवरून, म्हणून मला तिकडं पण जायचं आहे बड्डेला. हे पहा माझे आता सर्व कपडे इस्त्री करून झालेले आहेत. तर मैत्रिणी, तुम्हाला जर व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हे पहा मी आता आलेली आहे इथं बड्डेला, कारण छोटे बेबी अगोदरच गेला होता माझ्या आणि मला त्यांनी नंतर फोन केल्याच्या नंतर मी गेलेली आहे. हे पहा सगळे लहान मुलं बसले होते तिथं आणि त्याच्या पण क्लासमधले मित्र आले होते. चला आता मला बड्डे झाल्याच्या नंतर आहे ना बेबीला पण क्लासला नेऊन सोडायचं आहे आणि मला दूधवाल्याचे पण पैसे द्यायचे आणि पाणीवाल्याचे पण पैसे द्यायचे येता वेळेस. हे पहा आता मी त्याला घेऊन चाललेली आहे क्लासला आणि त्याला क्लासला पण लेट झालेला आहे. त्यांनी सांगितलं आई मिस तिथं गेला ना मग मिसला सांग मला लेट का झालं म्हणून. हे पहा आता मी त्याला क्लासमध्ये सोडलं आणि इथं आलेली मी दूधवाल्याचं पेमेंट करायला. दूधवाल्याचे पेमेंट केलं, लगेच लागलं चालू चालू पाणीवाल्याचं बी केलं. चला मैत्रिणी, बाय.